आम्हाला पण निवांत झोपायला कधी मिळणार?
मला खायला दे.
हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच राहायला पाहिजे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारची सकाळची ॲक्च्युली सगळ्यांची शाळा असते, म्हणजे मुलांची तरी. पण काय झालं, दहावीला जो मुलगा आहे तो रात्री 2 दिवस झाले 1-2 वाजेपर्यंत लिखाण करत बसायला लागलाय. आणि काल तर काय दिवसभर शाळा होती म्हणून तो गेला होता, क्लास थोडा चुकवला होता आणि आज शाळा चुकवल्या कारण सकाळची शाळा होती. ॲक्च्युली तो रात्री 2 वाजेपर्यंत झोपलाय. तसं सांगते मी, जागू नकोस, एक तर लवकर उठत जा, रात्री 4-5ला पहाटेच उठ आणि कर. तर रात्री 2पर्यंत तो लिखाण करायला, असं 2 दिवस झालं तसं करायला लागलाय आणि त्यामुळे तो अजून देखील झोपलेला आहे. आता वाजलेले आहेत ॲक्च्युली 10:30 10:45 वाजत आलेले आहेत, अजून तो का उठलेला नाही. आणि छोटा मुलग्याची तर काय तब्येत बरी नव्हती, त्यामुळे तो पण आत्ता उठलाय आणि तो पण आवरून घेईल. आणि मिस्टर पण आज त्यांनी पण रात्री लेट येतात, त्यामुळे 8ला उठले, मी पण 8लाच उठले. आज काय लवकर उठले नाही कारण दोघं पण जाणार नाहीत, कोणच जाणार नाही आणि उठून तरी काय करणार. आणि स्वयंपाकाचं काय लेटच होणार कारण मिस्टरांचं काय शनिवार असल्यामुळे त्यांना मी शाबूच भिजत घातलाय शाबू फक्त, आणि 2 वेळा चहा झालाय आमचा. आणि माझी आत्ता आंघोळ झालेली आहे. आज लेट झाली आंघोळ कारण त्यांनी मिस्टर गेल्याशिवाय मला काहीच करता येत नव्हतं, त्यामुळं माझी पण लेट झाली. असं एक दिवस असं होतं कधी कधी की लेट उठणं म्हणजे सगळीच कामं पण लेटच होणार. पण काय करणार, आजारी आणि अशी सगळ्यांची वेगवेगळी टायमिंग उठायची झोपायची चालू झाल्या. त्या तर स्वयंपाकाला दुपारी काय करणार ते पण दाखवते. आज दिवसभराची कामं पण काय काय झाली ते बघूया. कायची एक गंमत झाली ती पण तुमच्यावर शेअर करते. तर मिस्टर आवरायला लागलेले, माझी काय आंघोळ काय होईना झालेली, म्हणजे लेटच असं निवांत मी करणारे चाललं होतं, म्हणून माझी गंमत थोडीफार करत होते. म्हणायला लागले रजाच काढतो आज, म्हणायला लागलेले. नाही, इलेक्शन सगळं झालं की 3 दिवस रजा काढणार आहे असं म्हणत होते. म्हटलं तुम्हाला रजा मिळते, मला कुठली कामात नाही, रजा कधी मिळाल्या आणि तुम्ही रजा नाही, त्यांनी रजा नाही दिली की किती चिडताय आणि मी तर तुमच्यावर किती चिडायला पाहिजे, मला रजा नाही दिली की असं चालू होतं आमचं हसत खेळत. तर चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया. किती वाजल्यात? 12:45. <laughs> कितीला उठलास बाय?
12.
12:45 वाजलाय, 12:45. <laughs> का रात्री कितीला झोपला होतास?
12:30.
का एवढा काय वेळ?
12:30 नाही, 12.
असं पाहिजे की नाही मला पण निवांत झोपायला, ह्यांच्यासारखं या मुलांसारखं झोपायला आपल्याला कधी मिळणार?
मला खायला दे.
उठल्या उठल्या खायला मागायला. जेवण बनवायचं अजून मी.
चल.
काय चपाती, अरे चपातीच बनवणार आहे आता. आता बनवतो चपाती, असं पाहिजे की नाही? मला पण निवांत झोपायला कधी मिळणार?
सोने को. हे बघ केवढं दूध आहे आता. आता ऑलरेडी 12:30 वाजून गेले होते, 12:45 वाजतच आला होता. तर एक 15 ते 20 मिनिटात स्वयंपाक मला पटपट करायचा होता. म्हटलं आता एकला मिस्टर येतील, त्यांच्यासाठी शाबू पहिल्यांदा करूया, म्हणजे ते जेवतील, म्हणजे फराळ करतील. आणि आमच्यासाठी चपाती. आणि नेहमीप्रमाणे माझा जो प्रश्न निर्माण होता तो झाला भाजीचा. तर बेसनच्या पिठाच्या पोळ्या करायच्या होत्या किंवा म्हटलं एकदम मला अचानक सुचलं, म्हटलं आपण पिठलं करूया. पिठलं, चपाती, भात आणि दूध वगैरे. आणि आमटी पण आहे ॲक्च्युली माझी, तीच करणार आहे. आता पिठलं तर ॲक्च्युली मला येतच नाही करायला, तरी पण जसं जसं प्रॅक्टिस होईल तसं तसंच मला आता ते जमणार आहे. म्हणून पिठलंच करायला घेतलं फायनली. आणि तेलामध्ये सिंपल आपलं जिरं आणि मिरची मी ठेचून घेतली होती अगोदर, आणि कांदा परतला होता आणि त्याच्यामध्ये बेसनचा घोळ असं हे केला आणि घातला त्यामध्ये, आणि मीठ आणि कोथिंबीर इतकंच घातलं होतं. पण काय झालं, जेवायला आम्ही बसलो होतो तेव्हा मुलग्याला असा घट्ट असतो सुट्टा सुट्टा, तसा तर अजून मला बनवता येत नाही, असाच जरा जरा तरी जमतो. आता तो पण शिकणार आणि एक दिवस ती पण रेसिपी तुमच्यावर शेअर करते. आता सगळ्या मी कपड्यांच्या घड्या मारून घेत होते, कारण सकाळीपासून अशीच पडली होती बेडरूममध्ये कपडे. आता रेग्युलरचे जरा जरा किरकोळ किरकोळ कामं म्हणत ह्यात दिवस जातो कसा कळतच नाही. भांडीसुद्धा पडल्यात. आता घरचा तांदूळ आणि बिर्याणी तांदूळ भिजत घातलाय, कारण मला यखनी पुलाव करायचा आहे. दुपारी औषध खाऊन इथंच सगळं ठेवून गेलेले आहेत, सगळा पसारा तसाच पडला. सकाळी क्लीन केलं होतं, आता परत एकदा करून घेईल. आणि नको असलेली सगळी अशी इथं टाकून गेल्यात, संपलेले आहेत मेडिसिन. आणि इकडे बघा फुल पडले, इकडे वरती घालतात. इथे सरस्वती मातेचा ॲक्च्युली फोटो आहे, त्याला रोज फुलं घालतात आणि रोज घालतात, रोज पडते, रोज घालतात, रोज पडते, काय समजत नाही त्याचं काय लॉजिक आहे ते. आणि ही फुलं जास्त कोण देवाला पाहिजे, देवाला कमीच, पण इथे फोटोनच आमच्या इथे जास्त घातलेली दिसणार. आणि ती रोज घालतात आणि कॅलेंडरला सुद्धा घातलेला आहे. वाऱ्यान ते पण पडणार थोड्या वेळानंतर.
4चा चहा झाला आणि लगेचच मी भात ठेवला होता, त्याच्यासाठी पाणी पण ठेवलं यखनी पुलावसाठी. तर यामध्ये पाणी, कच्चा उभा कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचे दांडे फक्त घेतलेले आहेत आणि खडे मसाले, मिरं, लवंग, आपले तमालपत्र आणि स्टार फूल असं घातलेलं आहे. आणि हे निम्मं पाणी जवळपास कलर चेंज होईपर्यंत करून घेणार. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, चपाती, भाजी, भात, आमटी. आणि आम्ही जेवण घेईन आता 9, 8:45 वाजलेले आहेत. थोडंसं दुपारी कसं केलं, सगळेजणच आम्ही पिक्चर बघत बसलेलो आमच्या घरातल्याच टीव्हीला. सगळ्यांनी छान एन्जॉय केला पिक्चर. आणि कधी कधी सगळेजणच आम्ही बसतो, मिस्टर पण जॉईन झाले होते, त्यामुळे सगळेजण छान एन्जॉय करतो. फॅमिली टाईम आम्ही त्या पद्धतीने केला. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.